पुढच्या वेळेस येऊ, कलेक्टर ऑफिस जाळून जाऊ, त्याच्यानंतर येऊ, आमदार खासदाराच्या घरं जाळून जाऊ. पुढची भूमिका जोपर्यंत आम्हाला ST प्रमाणपत्र मिळत नाही, आज आम्ही आमच्या माय मावल्या लहान लेकरं होते म्हणून इथून वापस जातोय. पुढच्या वेळेस येऊ, कलेक्टर ऑफिस जाळून जाऊ, त्याच्यानंतर येऊ, आमदार खासदाराच्या घरं जाळून जाऊ. हे होणार. या लोकांचं हे कोणाच्या भरोश्यावर जगतात? आमच्या जनतेच्या पैशावर यांचे पगार चालू आहेत ना, आणि आम्हाला हलकट समजतात का? आमच्या पगारावर हे जगतात आणि आम्हाला हलकट समजतात. 2 कोटीच्या वर धनगर समाज आहे महाराष्ट्रातला, 2 नंबरचा धनगर समाज आहे. तुम्ही धनगरांना समजलं काय?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, जालन्यामध्ये तुफान राडा झालेला आहे. धनगर समाजाचं आरक्षणाचं आंदोलन पेटलेलं आहे. जालना जिल्ह्यातली ही दृश्य आहे. जालना जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती धनगर आरक्षणाचं आंदोलन पेटलेलं आहे. जालन्यात तुफान राडा आहे. भाजप आमदाराला हाकलून लावलंय. धनगर आरक्षणाचं आंदोलन आणखी चिघळण्याची शक्यता आहे. आक्रमक आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दगडफेक केलेली आहे. जालन्यात धनगर आरक्षणासाठी आंदोलन हे पेटलेलं आहे.
साहेबांकडे ज्यावेळेस बसलो, आम्हीच विनंती केली कलेक्टर साहेबांना की 50,000 समाज बांधव या ठिकाणी येणार आहे आणि निवेदन द्यायला इथं 5-10 लोक येणार नाहीत, जास्त येतील. त्यापेक्षा आपण एक काम करा, जबाबदार अधिकारी पाठवा, आम्ही 4 लेकरांच्या हातांना आपल्याला निवेदन देतो. कलेक्टर साहेबांनी मान्य केलं की मी ॲडिशनल कलेक्टर किंवा RDCंना पाठवतो. आज सकाळी आमचे बांधव ज्यावेळेस तिथं सांगायला गेले की आता आमचा कार्यक्रम संपत आला, कोणीतरी निवेदन घ्यायला या, तर त्यांनी तिथं प्रोटोकॉलचा इगो इश्यू केला. मग साहेब, मी महाराष्ट्राच्या जनतेला नम्रपणे सांगतो की आमच्या माता भगिनी जर इथं नसत्या तर हे कलेक्टर ऑफिस आज जळालं असतं, देशानं पाहिलं असतं. 5,000 मुलं आम्ही 5 लोकांनी बाहेर काढले, आम्ही सगळ्यांनी बाहेर काढले. कल्पना करा, 5,000 लोकांचा मॉब शांत करणं not a joke. आम्ही ते सगळे मुलं बाहेर काढले आणि शांतता प्रस्थापित केली. आमची विनंती आहे शासनाला, दुजा भाव करू नका ना. आंतरवालीला तुम्ही जाता, मंत्री जातात, मुख्यमंत्री जातात, तिथं प्रोटोकॉल नाही आहे का? आणि तुमच्या कलेक्टर ऑफिसमध्ये 100 फूट खाली यायला तुम्हाला प्रोटोकॉल आडवा येतो, याचा अर्थ तुम्ही धनगरांना मानत नाहीत का? धनगरांनी पेटायचा असा तुमचा मानस आहे का? तसा जर तुमचा मानस असेल तर मी या ठिकाणी जाहीर सांगतो की पुढच्या वेळेस फक्त मुलं घेऊन कलेक्टर ऑफिसला येतो आम्ही, आणि काय होतं पाहून घ्या. आता स्वीकारलं आणि आम्ही शांतता केली, नाही तर शांतता होत नव्हती. यांचं प्रशासनाची इच्छा नव्हती शांतता करायची, का त्यांची इच्छा असती तर त्यांनी निवेदन खाली येऊन स्वीकारलं असतं.
धनगर आरक्षणाला हिंसक वळण लागलेलं आहे. जालन्यामध्ये तुफान असा राडा पाहायला मिळतोय. धनगर आंदोलक आक्रमक झालेले आहेत. आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या काचा फोडल्यात. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर राडा बघायला मिळतोय. अधिकारी निवेदन घेण्यासाठी खाली येत नसल्याने आंदोलनकर्त्यांनी राडा घातलेला आहे. दरम्यान जालन्यात धनगर आरक्षणासाठी आंदोलन पेटलेलं आहे. असंच असताना दुसरीकडे भाजपचे जालन्यातील बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांना मराठा समाज बांधवांनी गावातून हाकलून लावलेला आहे. अंबड तालुक्यातील शिराढोण गावात ही घटना घडली आहे. शिराढोण गावात कुचे आज गावातील विविध विकास कामांच्या उद्घाटन कार्यक्रमांसाठी गेलेले होते. यावेळी गावकऱ्यांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्यात आणि कुचे यांना उद्घाटन कार्यक्रमानंतर हाकलून लावलेलं आहे. शिराढोण गावात मराठा आरक्षणासाठी नेत्यांनी गावबंदी करण्यात आलेली आहे. तर धनगर समाजाचा एसटीत समावेश करावा आणि समाजाला आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी राज्यभरात धनगर समाजाचं आंदोलन सुरू आहे. राज्यातील अनेक भागात जिल्हाधिकारी कार्यालयावर हे आंदोलन सुरू आहे. जालन्यातही धनगर समाजाचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर गेलेला होता. यावेळी आंदोलनाला अचानक हिंसक असं वळण लागलेलं आहे. मोर्चेकऱ्यांनी अचानक जिल्हाधिकारी कार्यालयाची तोडफोड केलेली आहे आणि यामध्ये वाहनांच्या काचा देखील फोडण्यात आलेल्या आहे. त्यामुळे या परिसरात तणाव निर्माण झालेला होता. धनगर समाजाने आरक्षणाच्या मागणीसाठी जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा हा काढलेला होता. सुरुवातीला हा मोर्चा शांततेत निघाला, पण जसं जसं जिल्हाधिकारी कार्यालय जवळ आलं तसं कार्यकर्ते आक्रमक झाले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर अचानक जमावाने तोडफोड सुरू केली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या काचा फोडण्यात आल्या, तसेच वाहनं देखील फोडण्यात आली. यामुळे एकच गोंधळ निर्माण झाला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत आंदोलकांना पांगवण्यास सुरुवात केली आणि मोर्चाला अचानक हिंसक वळण लागल्यामुळे या परिसरात तणाव निर्माण झाला होता. कार्यकर्ते गेटवर चढले. धनगर समाजाचे कार्यकर्ते हातात पिवळे झेंडे घेऊन आले होते. त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयावर अडवण्यात आलं. त्यामुळे संतप्त कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर चढून आत शिरले. आत शिरताच कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या काचा फोडल्या, खुर्च्या उचलून फेकल्या, वाहनांची तोडफोड केली. त्यामुळे एकच तणाव तिथे निर्माण झालेला होता. मोठ्या संख्येने हे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयात घुसले होते. तसेच याच धर्तीवर सांगलीमध्ये देखील निवेदन दिलं गेलं. दरम्यान सांगलीमध्ये देखील धनगर समाजाने आपल्या ST आरक्षणासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. धनगर समाजाने शांततेत मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं होतं. राज्यात धनगर समाजाला STचे आरक्षण मिळावं या मागणीसाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वात आंदोलनं सुरू आहेत आणि याचाच एक भाग म्हणून सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा स्वरूपात जाऊन आरक्षण मागणीसाठी निवेदन सादर करण्याचं आवाहन पाडळकर यांनी केलेलं होतं. यानुसार आज सांगलीत धनगर समाजाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला, आपल्या आरक्षण मागणीसाठी निवेदन सादर केलं. त्याचप्रमाणे इंदापूरमध्ये देखील मोर्चा काढण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या आव्हानानुसार आज धनगर समाज बांधवांकडून इंदापूर तहसील कार्यालयास लेखी निवेदन देण्यात आलं. राज्य सरकारने तात्काळ धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा यासह विविध मागण्या यावेळेस करण्यात आल्या. पाण्यात आंदोलन, धनगर समाजाला अनुसूचित जातीचं आरक्षण मिळावं यासाठी लोणंद नगर परिषद पंचायतीसमोर गणेश केसकर गेल्या 6 दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत.
आरक्षणाच्या मुद्द्याकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी नीरा नदीच्या पात्रामध्ये सर्व आंदोलकांनी पाण्यात उतरून हे आंदोलन केलेलं आहे. धनगर आरक्षणाबाबत धनगरांचे असे दुरुस्तीचे शिफारस राज्यपालांनी 2 दिवसामध्ये द्यावे अशी मागणी शासनापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन खंडाळ्याचे तहसीलदार अजित पाटील यांनी दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित झालं. तत्पूर्वी धनगर आरक्षणाचं आंदोलन हे पेटलेलं आहे. जालन्यात तुफान राडा पाहायला मिळालेला आहे. भाजप आमदाराला हाकलून लावण्यात आलेलं आहे. धनगर आरक्षणाचं आंदोलन आणखी चिघळण्याची शक्यता आता वर्तवली जाते आहे. आक्रमक आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दगडफेक केलेली आहे. जालन्यात धनगर आरक्षणासाठीचं हे आंदोलन पेटलेलं आहे. धनगर आरक्षणाला हिंसक वळण लागलेलं आहे. जालन्यात तुफानाचा राडा पाहायला मिळतोय. धनगर आंदोलक आक्रमक झालेले आहेत. आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या काचा फोडलेल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर राडा झालेला आहे. अधिकारी निवेदन घेण्यासाठी खाली येत नसल्याने आंदोलनकर्त्यांनी हा राडा घातल्याचं समोर आलेलं आहे. दरम्यान जालन्यात धनगर आरक्षणासाठी हे आंदोलन पेटलेलं आहे.